नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गेल्या तब्बल 4 महिन्यांपासून फलटण तालुक्याला लाल दिव्याची आशा लागून राहिली होती आणि आज प्रत्यक्षात लाल दिव्याची गाडी फलटण तालुक्यात आगमन झालेलं आहे. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर यांना नुकतेच महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या संचालकपदी त्यांची निवड झाली होती. निवडणुका चालू होत्या, विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या, या अगोदरच ही प्रक्रिया खरं तर सुरू होती आणि या गडबडीमध्ये खरं तर हे लाल दिव्याची गाडी यायला थोडासा वेळ लागला, परंतु संपूर्ण फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्याला या ठिकाणी लाल दिव्याच्या गाडीची आतुरता लागून राहिली होती. आज दिनांक 18 जानेवारी रोजी लाल दिव्याची गाडी फलटणमध्ये आली आहे आणि आपण हे पाहू शकता, दिग्गज नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या गाडीचं स्वागत केलं. त्याचबरोबर आज जे सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर आहेत, जे कृष्णा खोरे महामंडळाचे संचालक झालेले आहेत, त्यांच्याबरोबर ही सर्व दिग्गज नेते मंडळी आहे. यामध्ये DK पवारांना, जे महानंदचे चेअरमन राहिलेले आहेत, त्याचबरोबर विलासराव नलवडे, संत कृपा उद्योग समूहाचे संस्थापक आणि राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष होते, ते दिग्गज नेते. त्याचबरोबर लक्ष्मणराव सोनवलकर, ज्यांनी माणिकराव सोनवलकर यांच्या खांद्याला खांदा लावून हे पद मिळेपर्यंत त्यांची साथ सोडली नाही, असे लक्ष्मणराव सोनवलकर. त्याचबरोबर डॉक्टर आठवळे आहेत, तेही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे एक अगदी सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सर्व मंडळी आज हा लाल दिवा पुन्हा एकदा फलटणमध्ये घेऊन आले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी माणिकराव सोनवलकर यांनी हा दुसऱ्यांदा लाल दिवा या ठिकाणी फलटण तालुक्याला मिळवून दिलेला आहे. हे सर्वात महत्त्वाची बाब आहे. आजपर्यंतच्या इतिहासात दुसऱ्यांदा लाल दिवा मिळवणं ही मोठी बाब आहे. माणिकराव सोनवलकर यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर यशवंत सेनेच्या शाखेपासून 1990 साली त्यांनी सुरुवात केली. एक विद्यार्थी दशेत असताना यशवंत सेनेची शाखा स्थापन केली दुधेबावी या गावामध्ये. डॉक्टर BK कोकरे यांनी या ठिकाणी यशवंत सेने स्थापना केली होती आणि त्यानंतर माणिकराव सोनवलकर सर हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी पाऊल टाकलं, ते शिक्षक झाले. BPEd असं शिक्षण त्यांनी घेतल्यानंतर त्यांनी फलटण येथील शैक्षणिक संस्थेमध्ये काम केलं. त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे सेवा बजावली आणि त्यानंतर पंचायत समितीचे सदस्यपद असेल त्यांच्या भावजई यांच्या रूपाने, त्याचबरोबर स्वतः माणिकराव सोनवलकर दुधेबावी सोसायटीचे चेअरमन झाले. त्यानंतर सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. त्यानंतर त्यांच्या पत्नी भावनाताई माणिकराव सोनवलकर ह्या सातारा जिल्हा परिषदेच्या सदस्य झाल्या आणि त्याच दरम्यान माणिकराव सोनवलकर हे सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर देवाई ग्रामपंचायतचे सरपंच पदही त्यांच्या पत्नी भावनाताई सोनवलकर या विद्यमान थेट लोकनिर्वाचित सरपंच आहेत. अशी विविध पदे त्यांनी या ठिकाणी भूषवली आहेत. आणि त्याही पेक्षा आता त्यांच्या शिरपेचात आणखीन एक महत्वाचं पद जे लाल दिवा त्यांना मिळवून दिलेलं आहे, ते कृष्णा खोरे विकास महामंडळाचे संचालक पद. आज त्यांनी पहिल्यांदाच या ठिकाणी लाल दिव्याची गाडी फलटण या तालुक्यामध्ये घेऊन आले आहेत. आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आपलं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. आपली पहिली प्रतिक्रिया.
माझी 9 ऑक्टोबर 2024 रोजी त्यावेळचे उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या सहकार्यातून मला कृष्णा खोऱ्याच्या संचालकपदी नियुक्ती झाली. त्यानंतर काल परवा मला मंत्रिपदाचा दर्जा हा या संचालकपदाच्या माध्यमातून देण्यात आला आणि त्या माध्यमातून जो काही प्रोटोकॉल असतो तो उपलब्ध करून देण्यामध्ये या दोनही नेत्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी जो शब्द दिला तो तंतोतंतपणे पूर्ण केला. ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यावेळी जी काही चर्चा झाली त्या चर्चेमध्ये मी अनेक वेळा सांगितलं की ही पार्टी सर्वसामान्यांना न्याय देणार आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देणारी पार्टी आहे आणि त्या अनुषंगानेच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता आणि एक काम करण्याची उत्कृष्ट संधी या महामंडळाच्या संचालक पदाच्या माध्यमातून मिळणार आहे. या महामंडळाचा हे महामंडळ जवळ 8 जिल्ह्यामध्ये या महामंडळाचं कार्यक्षेत्र आहे. काही 3 जिल्हे हे अंशात आहेत, परंतु पश्चिम महाराष्ट्रातले हे 5 जिल्हे हे पूर्णतः महामंडळाच्या कार्यक्षेत्रामध्ये येतात आणि त्या या संचालक पदाच्या माध्यमातून मला चांगल्या प्रकारचं काम करण्याची भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी काही संधी दिलेली आहे ही संधी निश्चितपणे मी प्रामाणिकपणे निश्चितपणे पार पाडीन, एवढीच मी या ठिकाणी माझी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
खरं तर सर, दुसऱ्यांदा तुम्हाला लाल दिवा मिळाला आहे, अतिशय भाग्यवान तुम्ही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तसं दोन्ही वेळी जर पाहिलं तर मी जे काही काम किंवा वेळ देणं हे जे काही करतोय याचंच फळ आहे. कारण जास्तीत जास्त म्हणजे एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्या एखादी जबाबदारी पडते त्यावेळेस झोकून देऊन काम करण्याची माझी सुरुवातीपासूनची प्रवृत्ती आहे. माझी ओळख करून देत असतानाच आपण सांगितलं की क्रांतीसूर्य आदरणीय BK कोकरे साहेबांच्या माध्यमातून मी माझ्या सामाजिक राजकीय जीवनाची सुरुवात केली. त्यानंतर राजे गटाच्या माध्यमातून आदरणीय महाराजसाहेब बाबा यांच्या सहकार्यातून किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं आणि जी जी काय माझ्यावरती जबाबदारी दिली ती जबाबदारी प्रामाणिकपणे निष्ठेनं पार पाडायचा हा जो माझा काही स्वभाव आहे, झोकून देऊन काम करण्याचा जो स्वभाव आहे तो त्यामुळंच मला वारंवार ह्या संध्या मिळत गेल्या.
खरं तर फलटण तालुक्यासाठी एक अतिशय महत्वाची भेट म्हणावं लागेल. फलटण तालुक्यातील जनतेसाठी काय सांगाल तुम्ही नेमकं?
नाही तर आपला तालुका हा कृषीप्रधान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी आहे आणि आदरणीय दादांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देवघर, निरा देवघरचं काम देखील फार मोठ्या वेगाने काम सुरू आहे आणि ते आपल्या तालुक्यात पाणी पोचणं, धोम बलकवडीचं जे काही आत्ता पाणी आहे त्यात पुन्हा वाढ झालेली आहे आणि ती वाढ करून तेही पाणी सर्व शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवणं आणि शेती उद्योगधंदा हा हातभार लावणं किंवा वाढवणं, विकसित करणं हाच तुम्हा आम्हा सर्वांचा प्रमुख हेतू असावा, कारण शेतीशिवाय पर्याय नाही.
धन्यवाद सर. या ठिकाणी सरांबरोबरची टीम आहे, यामध्ये दिग्गज नेते मंडळी आहे. DK Pawar अण्णा आहेत, महानंदचे चेअरमन राहिलेले आहे, व्हाईस चेअरमन राहिलेले आहेत. त्यांना पुढे या. एवढी मोठी बाब आहे, लाल दिव्याची गाडी तालुक्यात आली आहे, कसं बघताय याकडे?
या बाबतीत मी एवढं सांगेल की माणिकराव सोनवलकर यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना पुढील त्यांच्या कामकाजासाठी शुभेच्छा देतो. आणि फलटण तालुका थोडासा अशा अर्थाने भाग्यवान म्हणणार आहे की कृष्णा खोरे काय फलटणला नवीन नाही, परंतु एवढी मोठी संधी माणिकरावसारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला, कारण ते झेडपीचे अध्यक्ष होते, त्यांना काय लाल दिवा नवीन नाही, परंतु लाल दिवा हा एक विषय असा झाला आहे आता की नाव लाल दिव्याचं असतं पण लाल दिवा लावाय परवानगी नसते. कारण मी महानंद डेअरीचा 6.5 वर्ष व्हाईस चेअरमन होतो. दिव्याचं काय करावं लागतं मला माहिती आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की एक चांगल्या प्रकारची संधी या निमित्तानं माणिकराव सोनवलकरांना आलेली आहे. या तालुक्यातला शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, दुधाचा दराचा प्रश्न असेल, साखरेचा असेल, कारण सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, छोटी मोठी कामं झाली पाहिजेत आणि विशेषतः कृष्णा खोरे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. ही एक चांगल्या प्रकारची संधी आणि हे जे सतत चालू होतं उलटसुलट, कारण महाराष्ट्रात शेवटी युतीचं सरकार आहे. पूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. फडणवीस त्यावेळेस उपमुख्यमंत्री, आता मुख्यमंत्री आहेत. अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. अजितदादा पवार, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे एकत्रितपणानं राज्याचा कारभार चालवत आहेत. देश पातळीवर, राज्य पातळीवर एक प्रकारची सत्ता आली, त्यामुळे आता विकासाच्या कामामध्ये मला वाटत काय फारशी अडचण येणार नाही. माणिकराव, तुम्हाला एकदा मनापासून मी शुभेच्छा देतो आणि तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद अण्णा. असं मागे या. या ठिकाणी दुसरे दिग्गज नेते आहेत. या ठिकाणी विलासराव नलवडे आहेत, संत कृपा उद्योग समूहाचे संस्थापक आहेत, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्षपदी होते. तुमचे मित्र आहेत, तुम्ही खूप या ठिकाणी खरं तर सुरुवातीपासून ठामपणे लक्ष्मण आणि दोघांचा वाटा खूप मोलाचा आहे. काय भावना आहेत तुमच्या?
काय नाही, पहिल्यांदा माणिकराव सरांना माझ्याकडून, आमच्या संतकृपा उद्योगासमूहाकडून शुभ शुभ खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पहिल्यापासून ज्या वेळेला माणिकराव सर, मी, लक्ष्मण दादांची भेट घेतली, त्यावेळेलाच माणिकराव सरांना आम्ही सांगितलं होतं की तुम्हाला कोणतं ना कोणतं तरी चांगलं पद आम्ही देऊ. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची आमची भेट झाली आणि या कामामध्ये की लाल दिवा देण्याच्या कामामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर साहेब या दोघांचा अतिशय मोठा खूप वाटा आहे. या लाल दिव्याचा दिवा मिळू नये म्हणून अनेक नेत्यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु त्याला कुठंही न जुमानता फडणवीस साहेबांनी जो आम्हाला तिघांना शब्द दिला होता दादांच्या समोर की काही झालं तरी मी हा लाल दिवा तुम्हाला देणार आहे आणि अजून एक माणिकराव सारख्यांना अजून एक मोठं पद ते देण्याच्या तयारीत आहेत आणि त्या पदाला सुद्धा ते लायक आहेत असं त्यावेळेला आम्हाला सांगितलेलं आहे आणि ते त्यांना देतील हीच या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद. या पुढे तुम्ही आता पहिले सुरुवातीपासून अतिशय गोपनीयता ठेवली होती. अगदी भाजपच्या कार्यालयात जाईपर्यंत लक्ष्मण सोनवलकर हे कुणालाही शब्द बोलले नव्हते. मात्र डायरेक्ट झेंडा घेऊनच त्यांनी माणिकराव सरांचा प्रवेश केला. विलासराव नलवडे त्याबरोबर होते. इतकी गुप्तता कशी काय पाळली ते सांगा अगोदर.
<laughs> आज या ठिकाणी खरं तर आमच्या बहुजन समाजाच्या फार मोठा भाग्याचा दिवस आहे. एका सामान्य कुटुंबातल्या माणसाला पुन्हा एकदा लाल दिवा मिळाला आणि तो साजेसा माणूस आहे. आणि त्या नेत्यांनी, आमच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ठामपणे सांगितलं होतं. मी विलासभाऊ आमची चर्चा झाली होती, आमचा माझा आणि विलासभाऊंचा पहिला प्रवेश झाला होता आणि सरासला आम्ही बोललो की आमच्याबरोबर तुम्ही काम करा. सर म्हणले माझी दादांबरोबर काम करण्याची इच्छा आहे, परंतु आम्ही दादांशी चर्चा केली, दादांना काही आम्ही अपेक्षा व्यक्त केली नाही. दादांना सांगितलं की दादांना आम्ही एक चांगला माणूस आपल्याला आपल्याबरोबर घेतोय, तर तुम्ही त्यांचा सन्मान करसाल का? दादा म्हणले जे काय होईल तुम्ही समजताय त्याच्या पलीकडे जाऊन मी त्यांचा सन्मान करेन. आणि आम्ही काही अपेक्षा व्यक्त केली नव्हती आम्हाला लाल दिवा द्या किंवा काय. ते डायरेक्ट म्हणले मी सरांना लाल दिवा देणार आणि यापेक्षाही पुढचं सांगतो सर, अजून पुढं दादांची अपेक्षा आहे सरांसाठी भरपूर काय करण्यासाठी, या पुढेही सरांना अजून मोठं पद मिळणार आहे याची आम्हाला, मला विलासभाऊंना आणि दादांना खात्री आहे. दादांसारखा नेता की जो शब्द दिला तो पाळणारा माणूस हा दादांच्या रूपात आहे. कारण ज्या पदासाठी विलासभाऊंनी आता सांगितलं की आम्ही गेले 2 महिने मुंबईमध्ये राहिलो, काही त्रास झाला हे आम्हाला माहिती.
पण त्यातून दादा कधीही मागं हटले नाहीत. काहीही झालं तरी म्हणले मी तुमचा दिलेला शब्द पाळणार आणि तो दादांनी अतिशय मनापासून पाळला. दादांचं या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या आपल्या तालुक्याच्या वतीनं, धनगर समाजाच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं मी दादांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. दिलेला शब्द पाळला आणि यापुढे आम्ही ठामपणे दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार एवढंच सांगतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीनं, मित्रमंडळीच्या वतीनं सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. या ठिकाणी डॉक्टर धनंजय आटोळे आहेत. यापुढे तालुक्याला लाल दिवा मिळालाय, काय भावना आहेत आपल्या?
मी डॉक्टर धनंजय आटोळे, फलटण पूर्व भागातून. मला असे समजतात की माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा खंदे समर्थक म्हणून मला पहिला कार्य मी 26 वर्ष झालं त्यांच्या खांद्याला खांदा लावून एकनिष्ठ काम करतो.
आणि पहिला कार्यकर्ता, एकनिष्ठ कार्यकर्ता.
आणि माझी एकच इच्छा आहे की माणिकराव सरांना पुढील कामकाजासाठी, पुढील याच्यासाठी अभिनंदन.
नक्कीच या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते आहेत आणि खूप आनंदित कार्यकर्ते झाले आहेत, कारण फलटण तालुक्याला आता लाल दिवा मिळाला आहे. माणिकराव सोनवलकर यांच्या रूपाने या ठिकाणी लाल दिवा मिळाला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, माणिकराव सोनवलकर हे खूप भाग्यवंत आहेत. दोनदा त्यांना या ठिकाणी लाल दिव्याचा मान मिळाला आहे आणि नंतरही भविष्यकाळात त्यांची अशीच प्रगती होऊन आणखीन चांगलं पद मिळावं ह्याही भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या आहेत. खरं तर ही अभिमानास्पद कामगिरी आहे फलटण तालुक्यासाठी. निश्चितपणानं माणिकराव सोनवलकर गेली 25 वर्ष या ठिकाणी, 25 वर्षही पेक्षा जास्त, अगदी 35 वर्ष राजकारणामध्ये ज्या ठिकाणी कोणतंही काम असू द्या, ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी झोकून देऊन काम करतात. हे आम्ही त्यांचं काम जवळून पाहिलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.